किशोर कुमार हे केवळ पार्श्वगायक नव्हते, ते गायक, अभिनेता, दिग्दर्शक, निर्माता, संगीतकार आणि पटकथा लेखक सुद्धा होते. त्यांच्या अष्टपैलुतेमुळे त्यांनी हिंदी चित्रपटसृष्टीत अढळ स्थान मिळवले. नमस्कार मंडळी, Natyavishwas पुणे या आमच्या चॅनलमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आज तेरा ऑक्टोबर या दिवशी एकोणीसशे सत्त्याऐंशी साली संगीत विश्वाने एक अजरामर आवाज गमावला. किशोर कुमार यांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने आपण त्यांच्या जीवन प्रवासाचा थोडक्यात मागोवा घेणार आहोत. किशोर कुमार यांचा जन्म चार ऑगस्ट एकोणीसशे एकोणतीस रोजी मध्य प्रदेशातील खांडवा येथे झाला. त्यांचे मूळ नाव आभास कुमार गांगुली असे होते. लहानपणापासूनच त्यांना संगीताची आवड होती. त्यांचे मोठे भाऊ सुप्रसिद्ध अभिनेते अशोक कुमार यांनी त्यांना मुंबईत आणले. किशोर कुमार यांनी संगीताचं औपचारिक शिक्षण घेतलंच नव्हतं. त्यांनी स्वतःच्या पद्धतीने ऐकून आणि प्रयोग करून गायकी शिकली. त्यांची गायकीतील खासियत म्हणजे त्यांची योडली, जी एक परदेशातून आलेली शैली होती. पण किशोरदादांनी ती आपल्या आवाजात इतकी सहज आत्मसात केली की ती त्यांची ओळख बनली. एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली त्यांनी जिद्दी चित्रपटात मरने की दुआएं क्यों मांगू हे गाणं गायलं. पण त्यांचा खरा उदय झाला तो एकोणीसशे पन्नास आणि साठच्या दशकात. त्यावेळी एस डी बर्मन यांच्यासोबत त्यांनी अनेक अजरामर गाणी गायली. किशोर कुमार हे आवाजाचे जादूगर होते. त्यांच्या आवाजात हसूही असायचं आणि दुःखही. त्यांनी राजेश खन्नापासून ते अमिताभ बच्चनपर्यंत अनेक अभिनेत्यांना आपला आवाज दिला. त्यांचं Roop Tera Mastana, Zindagi Ek Safar Hai Suhana, Pal Pal Dil Ke Paas सारखी गाणी आजही लोकांच्या ओठांवर आहेत. किशोर कुमार यांनी गाण्यांमध्ये नव्हे तर अभिनयातही आपली छाप सोडली. चलती का नाम गाडी, पडोसन, हाफ तिकीट हे चित्रपट त्यांच्या विनोदी भूमिकांसाठी अजूनही आठवणीत आहेत. त्यांनी सुमारे अठ्ठ्याऐंशी चित्रपटांमध्ये अभिनय केला. काही चित्रपट त्यांनी स्वतः दिग्दर्शित व निर्मितही केली. कमी लोकांना हे माहीत आहे की किशोर कुमार यांनी मराठी चित्रपटांसाठीही काही गाणी गायली आहेत. विशेषतः गंमत जम्मत या मराठी चित्रपटासाठी त्यांनी अश्विनी येना हे गाणं आपल्या सुरेल आवाजात सादर केले होते. त्यांच्या स्वरांमुळे मराठी गाण्यांमध्येही एक अद्वितीय जादू निर्माण झाली होती. किशोर कुमार म्हणजे केवळ एक गायक नव्हते, तर एक पूर्ण कलाकार होते. त्यांच्या आवाजामध्ये जितकी ऊर्जा होती तितकाच त्यांचा जीवन प्रवासही रंगबेरंगी आणि असामान्य होता. त्यांनी जीवनात अनेक अडचणींचा सामना केला, पण त्यांच्या आवाजात कधीच ते दुःख जाणवले नाही. त्यांच्या गाण्यांनी लोकांना आनंद दिला, प्रेरणा दिली आणि एक सुंदर आठवण दिली, जी कदाचित कधीच विसरली जाणार नाही.
किशोर कुमार हे केवळ सुरांचे नव्हे तर मूल्यांचेही कलाकार होते. त्यांचा स्वभाव बिनधास्त आणि स्पष्ट वक्तेपणाचा होता. एकोणीसशे पंच्याहत्तर साली देशात आपत्काल लागू झाले होते. त्या काळात इंदिरा गांधी सरकारकडून काही कलाकारांना सरकारी प्रचारासाठी सहभाग होण्याचं आमंत्रण देण्यात आले. मात्र किशोर कुमार यांनी हे गाणं गाण्यास स्पष्ट नकार दिला. त्याचा परिणाम असा झाला की आकाशवाणी आणि दूरदर्शनवर त्यांच्या गाण्यांवर बंदी घालण्यात आली. पण तरीही त्यांनी आपल्या तत्वांशी तडजोड केली नाही. ही बंदी तात्पुरती होती. काही महिन्यानंतर ती उठवण्यात आली. हा प्रसंग त्यांच्या न झुकणाऱ्या आणि ठाम व्यक्तिमत्वाचं जिवंत उदाहरण आहे. एकोणीसशे सत्त्याऐंशी मध्ये अठ्ठावन्नाव्या वर्षी किशोर कुमार यांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्यांनी या जगाचा निरोप घेतला. त्यांच्या मृत्यूने संपूर्ण देशात शोककळा पसरली होती. संगीत क्षेत्रातील एक अजरामर अध्याय संपला होता. आज त्यांच्या निधनाला कित्येक वर्ष झाली असली तरी किशोर कुमार यांची गाणी आजही तितक्याच जोशात ऐकले जातात. नव्या पिढ्यांमध्येही त्यांची लोकप्रियता टिकून आहे. त्यांच्या आवाजात जी सहजता होती ती आजही फार कमी गायकांमध्ये आढळते. त्यांनी आठ वेळा फिल्मफेअर पार्श्वगायक पुरस्कार जिंकला आणि आजही ते सर्वाधिक लोकप्रिय गायकांपैकी एक मानले जातात. आज त्यांच्या पुण्यतिथीच्या दिवशी आपण त्यांच्या आठवणींना, त्यांच्या गाण्यांना आणि त्यांच्या अजरामर योगदानाला विनम्र अभिवादन करूया. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Natyavishwas पुणेच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.